अज्ञात रोगाने पंचवीस ते तीस मेंढ्या दगावल्या. नांदगाव तालुक्यातील पळाशी येथील घटना. मेंढपाळ कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील पळाशी येथील मेंढपाळ पिनू बोरकर यांच्या पंचवीस ते तीस मेंढ्या अज्ञात रोगाने दगावल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. बोरकर कुटुंबियांचा पारंपरिक मेंढपाळ व्यवसायावर उदरनिर्वाह सुरू आहे. नेहमीप्रमाणे संध्याकाळी मेंढ्या चरून आल्यानंतर अचानक एक एक करून मेंढ्या दगावण्यास सुरुवात झाली. औषध उपचार करूनही काहीच फरक पडला नस नाही. लोकांचे साल महिने घालून एक एक करून मेंढ्या जमा केल्या. मुलाप्रमाणे जीव लावलेल्या मेंढ्या डोळ्यादेखत दगावल्याने मेंढपाळ बोरकर कुटुंबांना अश्रू अनावर झाले. या घटनेचा पंचनामा करून पीडित मेंढपाळ कुटुंबाला तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे.
आपल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्या, अंदाजे पंचवीस ते
Awaaz N News Marathi, Nandgaon.
करून आल्या, पाणी प्यायला वाड्यात आल्या. रात्रीच एकाने का अचानक काय झालं तेच काही कळलं नाही. सकाळपासून सुरुवात झाली त्यांची वाली. तर रात्री बारापासून सुरुवात झाली, तर आज आ- दहा वाजेपर्यंत एवढ्या जगावल्या तीस मेंढ्या. अजून परत मेंढ्यामध्ये जे आहे ते आहेच, अजून बऱ्याच लागेल.
काय औषध उपचार काय केले?
औषध उपचार भरपूर केले, सलाईन केल्या, दवाखान्यात डॉक्टरनी मेडिकल लिहून दिलं, ते आणलं, सगळं आणलं, पण मग काही त्याच्यात उपचार म्हणजे एक बी लागू नाही झालं.
सरकारी काही डॉक्टरांची मदत मिळाली का नाही?
सरकारी डॉक्टरनी काही आतापर्यंत मदत नव्हती केली, आता आले ते फक्त कालपासून काही मदत नाही झाली त्यांची वाली.
आता आली.
खाजगी डॉक्टरांनी मदत केली कालपासून, सरकारी डॉक्टर आता आले.
नेमकं तुमची काय आता मागणी काय नेमकी?
आता यांची काहीतरी भरपाई भेटली पाहिजे ना. हे अचानकच झालंय ना, हे साला निसर्गाने झालं असं काही झालं, ती गोष्ट अशी अचानक होऊन गेली.
भरपाई भेटली.
ठीक
डायरेक्ट रात्रीतून जेवढ्या मेंढ्या गेल्या, डायरेक्ट तीस एक मेंढ्या.
आहे. अजून काही जाण्याची शक्यता आहे का?
शक्यता म्हणजे अजून मेंढ्या लागेल, बरंच मेंढ्या लागेल, अजून मेंढ्या चालूच आहे. रात्रीतूनच तयार होऊ राहिले अजून.